चुलत आजोबांकडून अल्पवयीन नातीचा विनयभंग, विशेष न्यायाधीशांनी सुनावली 3 वर्षाच्या सश्रम कारावासाची शिक्षा. आजीकडे राहण्यास असलेल्या अल्पवयीन नातीच्या घरात घुसून तिचा विनयभंग केल्याप्रकरणी कराड शहराजवळील एका गावातील सत्यवान आनंद आडके यास कराड येथील पोक्सो न्यायालयाच्या विशेष न्यायाधीश श्रीमती UL Joshi यांनी भारतीय दंडसंहिता व पोक्सो कायद्यान्वये विविध कलमान्वये दोषी ठरवत 3 वर्ष सश्रम कारावासासह द्रव्यदंडाची शिक्षा ठोठावली. याबाबत समजलेली माहिती अशी की सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वास्तव्यास असणाऱ्या फिर्यादीची मुलगी शिक्षणाकरता कराड शहरानजीक एका गावात आजीकडे शिक्षणाकरता राहत होती. दिनांक 28/10/2023 रोजी रात्री अल्पवयीन पीडित मुलगी आजीसोबत झोपली असताना अचानक 29 ऑक्टोबरच्या रात्री 2 वाजता आरोपीने तिचे अंथरूण ओढून विनयभंग केला होता. त्यावेळी पीडित मुलगी दचकून उठली असता आरोपी पळू लागला व त्याचा पाय पीडित मुलीच्या आजीच्या हातावर पडला. त्यामुळे घरातील सर्वजण जागे झाले आणि आरोपी पळून जाताना त्यांनी पाहिले. याबाबत आजी रात्री बाथरूमला उठली असताना तिच्याकडून दरवाजाची कडी लागली नसल्यामुळे आरोपीने घरात बेकायदेशीरपणे घुसून अल्पवयीन पीडितेवर विनयभंग केला असल्याचे समजले. यानंतर पीडित मुलगी व आजीने फिर्यादीस बोलावून घेऊन आरोपी विरुद्ध कराड शहर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केली. यानंतर कराड शहर पोलिसांनी तपास करून तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सरोजनी पाटील यांनी कराड येथील विशेष न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. सदर खटल्यात अतिरिक्त सरकारी अभियोक्ता म्हणून राजेंद्र सी शहा, अतिरिक्त सरकारी अभियोक्ता पुष्पा जितेंद्र जाधव यांनी कामकाज पाहिले. सदर खटल्यातील अल्पवयीन पीडित मुलगी, फिर्यादी, पीडित मुलीची आई सिकंदर शिकलगार, पीडित मुलीच्या घरातील प्रत्यक्षदर्शी साक्षीदार व तपासी अधिकारी सरोजनी पाटील यांचा साक्षी पुरावा महत्त्वपूर्ण ठरला. झालेल्या साक्षीदारांचे जाबजबाब आणि सहाय्यक सरकारी अभियोक्ता पुष्पा जाधव यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून विशेष न्यायाधीश UL Joshi यांनी आरोपीतील पोक्सो कायद्याअंतर्गत कलम 8 अन्वये 3 वर्ष सश्रम कारावास व रक्कम रुपये 2000 द्रव्यदंड, भादवी कलम 354 ए नुसार 2 वर्ष साधा कारावास व 2000 रुपये द्रव्यदंड आणि बेकायदेशीररित्या घरात घुसल्याप्रकरणी भादवी कलम 452 नुसार 1 वर्ष साधा कारावास आणि 1000 रुपये द्रव्यदंडाची शिक्षा ठोठावली. या प्रकरणी कोर्ट पैरवी सूरज भोसले, MN Mathpati यांनी सरकार पक्षास सहकार्य केले. आरोपीचे हे दुष्कृत्य अल्पवयीन मुलीच्या सुरक्षिततेवर झालेला गंभीर आघात असून परिजनातील व्यक्तीकडून अशा घटना वारंवार घडत आहेत. अशा प्रवृत्तीच्या लोकांना या निकालामुळे नक्कीच जरब बसेल असे निरीक्षण न्यायालयाच्या निकालातून दिसून येते. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.